आम्ही सर्व विभागातल्या अत्यंत हुशार विद्यार्थी, गरजू लोक आणि ज्यांना खरंच नितांत गरज आहे अशा लोकांना आम्ही वह्या वाटप केलेलं आहे. आम्ही असा विचार केला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही उणीव जाणीव करून दिली आम्हाला की तो काळ आणि आताचा काळामध्ये फरक आहे. त्यावेळेस आमच्याकडे नव्हते काय, तो आम्ही देऊ शकत होतो, घेत होतो. आज आमच्याकडे देण्यासारखी दानत बाबासाहेबांच्या पुण्याने मिळालेली आहे आणि त्यामुळे आमचा संकल्प आहे नव्या मुंबईतल्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटना 1 लाख वह्या वाटपाचा आमचा संकल्प आहे, तो पूर्ण करण्यात आम्ही दररोज एक दिवस एक एक प्रत्येक एरियामध्ये जाऊन वह्या वाटप करणार आहोत. काय कारण ही प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती पडलं पाहिजे की भारत हा आपला संविधानिक देश आहे. भारताने आपल्याला जे संविधानाने जे दिलं आहे भारताला ते इतकं अमूल्य आहे की त्याची किंमत करू जाणार. प्रत्येक विद्यार्थ्यांनी ते वाचल्यानंतर त्या लक्षात येईल की भारत हा माझा आहे, या देशात मी राहणारा मी एक नागरिक आहे, मी त्या देशाचा एक सदस्य आहे आणि त्यामुळे त्याला जाणीव झाल्यानंतर तो भारताबद्दल प्रेम करेल, भारताच्या विचारावर चालेल. आणि
धरून ते दिघ्यापर्यंत आम्ही वह्या वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोललेले होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिकल्याशिवाय पर्याय नाही आहे. जो शिकेल तो धडधडेल आणि जो शिकला तो वाचला तो जगेल. आणि म्हणून हुशार विद्यार्थी जे आहेत, गरीब विद्यार्थी, त्यांना हे वह्या वाटप करतोय. ज्यांनी वह्यापासून वंचित राहू नये, शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, याच्यासाठी आम्ही वह्या वाटप करतो.
हम लोग Republican Party of India Athawale गट के तरफ से हमारा संकल्प है कि पूरी नई मुंबई में हम लोग 1 लाख वही बुक बांटने का कार्यक्रम चालू किया आज से। रोज हर एक एरिया में अलग अलग डेली हम लोग वही बांटने का कार्यक्रम रखेंगे। हमारी धारणा है कि पूरी नई मुंबई में जितना वार्ड है वो सब वार्ड में हम लोग बुक बांटने का कार्यक्रम रखेंगे।